पन्नासचे वीस टक्के हे ऐंशीच्या पंधरा टक्केपेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहेत? आता पन्नासचे वीस टक्के विचारलेलं आहे. पन्नासचे दहा टक्के अगोदर आपण काढूया. पन्नासचे दहा टक्के म्हणजे किती असतील? पन्नासमधील एक शून्य कॅन्सल होईल, म्हणजेच पन्नासचे दहा टक्के मिळालं किती? पाच. ठीक आहे, पन्नासचे दहा टक्के पाच मिळालं. मग वीस टक्के किती असणार आहे? पाच गुणिले दोन किती? दहा. पन्नासचे वीस टक्के किती मिळालं? दहा मिळालं. आणि काय विचारलेलं आहे? पंधरा टक्के, ऐंशीच्या पंधरा टक्केपेक्षा, म्हणजे ऐंशीचे पंधरा पंधरा टक्के किती मिळतं ते पाहूया आपण. ऐंशीचे पंधरा टक्के म्हणजे ऐंशी गुणिले पंधरा छेद शंभर. आता भाग घालूया, इथं शून्य कॅन्सल होतं, हे शून्य कॅन्सल होतं. बे चोक आठ, बे पंचे दहा, पाच एक्के पाच, पाच त्रिक पंधरा, राहिले काय चार त्रिक बारा. म्हणजेच पन्नासचे वीस टक्के आपल्याला दहा मिळालं आणि ऐंशीचे पंधरा टक्के आपल्याला बारा मिळालं. मग काय विचारलेलं आहे? कितीने जास्त अथवा कमी आहे? काय पन्नासचे वीस टक्के हे ऐंशीच्या पंधरा टक्केपेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहे? पन्नासचे दहा टक्के दहा आहे आणि ऐंशीचे बा पंधरा टक्के बारा आहे. मग पन्नासचे दहा टक्के हे ऐंशीच्या पंधरा टक्केपेक्षा दोनने लहान आहे, कारण बारापेक्षा दहा हे दोनने लहान आहे, म्हणजे दोनने कमी आहे. साठचे शेकडा साठ बरोबर यमचे शेकडा वीस, तर यमची किंमत किती असं विचारलेलं आहे. आता सोडवूया. साठचे शेकडा साठ म्हणजे किती असणार आहे? साठचा एक शून्य कॅन्सल केला तर आपल्याला शेकडा दहा मिळेल. ठीक आहे, शेकडा दहा म्हणजे साठचा शेकडा दहा म्हणजे किती मिळणार आहे? सहा मिळणार आहे, कारण हे एक शून्य कॅन्सल केलं. तर शेकडा साठ टक्के किती म्हणजे साठ शेकडा साठ म्हणजे साठ टक्के किती मिळेल? साय साय छत्तीस मिळेल. ठीक आहे, म्हणजे साठचा शेकडा साठ आपल्याला छत्तीस मिळाला. पुढे काय म्हटलेलं आहे पहा, साठचे शेकडा साठ बरोबर यमचे शेकडा वीस विचार म्हण सांगितलेलं आहे, म्हणजे छत्तीस बरोबर यमचा शेकडा वीस म्हणजेच काय यम गुणिले वीस छेद शंभर. मग सोडवूया, वीस एके वीस, वीसा पाचा शंभर. म्हणजेच आता हे ते इथे एकच यम ठेवायचं, बाकीचं जे आहे ते आपण इकडे घेऊया. छत्तीस इथं एक छेद पाच आहे म्हणजे हे उलटं होणार, काय होणार? पाच छेद एक होणार. छत्तीस गुणिले पाच छेद एक बरोबर यम. ठीक आहे, आता सोडवूया. छत्तीस गुणिले पाच किती? बघा, छत्तीस गुणिले पाच करूया आपण इथं. छत्तीस गुणिले पाच, पाच सक्क तीस, पाच त्रिक पंधरा आणि हे तीन अठरा. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला मिळालेलं आहे एकशे ऐंशी. काय मिळालेलं आहे आपल्याला? यम. यम काय मिळालेलं आहे? एकशे ऐंशी.